आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी. काँग्रेसचे इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर भुजबळ फार्मवर दाखल झाल्याचं समजतंय. मतदारसंघातील कामांबाबत भुजबळांच्या भेटीसाठी आल्याचं खोसकर यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून खोसकर यांच्या महायुतीच्या नेत्यांसोबतच्या भेटीगाठी वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. विधान परिषदेत खोसकर यांचं मत फुटल्याचा काँग्रेस नेत्यांचा दावा असून खोसकरांवर कारवाईची देखील शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, खोसकरांनी भुजबळांची भेट घेण्यामागचं नेमकं कारण काय आहे?
किरण, आपण जर बघितलं तर विधान परिषदेमध्ये मत फुटल्याचा आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी केला होता. नाना पटोले यांनी देखील म्हटलेलं होतं. यामध्येच एक नाव खरं तर चर्चेत आहे, ते म्हणजे काँग्रेसचे इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांचं. त्यामुळे नक्की खोसकर यांच्यावरती आता सध्या टांगती तलवार ही कारवाईची बघायला मिळते. आणि अशातच हिरामण खोसकर यांच्या दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांसोबतच्या बैठका या वाढलेल्या आहेत, भेटीगाठी या वाढलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी दादा भुसेंची त्यांनी भेट घेतली होती, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या देखील ते भेटीला गेले होते. त्यानंतर आता काही वेळापूर्वीच भुजबळ फार्मवरती छगन भुजबळांची भेट घेण्यासाठी ते आलेले आहेत. प्रसारमाध्यमाने त्यांना विचारलं असता माझ्या मतदारसंघातील काही कामांबाबत भुजबळांची भेट घेण्यासाठी मी आलोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र नक्की या भेटीगाठी मागे खोसकरांचं नक्की दडलंय तरी काय, असाच प्रश्न आता उपस्थित होतोय. किरण.
अगदीच धन्यवाद प्रांजल, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.